बघा, नाटकांच्या तिकिटांची किंमत 25% वाढल्यामुळे खप 15% कमी झाला तर एकूण उत्पन्नात शेकडा वाढ किंवा घट किती? हा प्रश्न अगदी थोडक्यात म्हणजे शॉर्ट मेथडच्या सहाय्यानं कसा सोडता येईल सर? या प्रश्नासंबंधी सविस्तर व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केलेला आहे. कमी वेळात प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, उदाहरणार्थ 100 तिकीटं आहेत आणि 100 हीच या 100 तिकिटांची किंमत आहे. आता तिकिटांची किंमत 25% वाढल्यामुळं मग ही वाढ मांडायची कशी? वाढ 25% म्हणजे 100वर 25 वाढ मांडताना 125 छेदस्थानी 100 ही 25% वाढ आपण समीकरण स्वरूप मांडली. आता हे तिकीट सुद्धा आणि तिकिटांची रक्कम सुद्धा, 100 तिकीट आणि 100 तिकिटांची ही 100 रुपये रक्कम. तिकिटांची किंमत 25% वाढल्यामुळे खप 15% कमी झाला. हा कमी झालेला खप मांडायचा कसा? 15% कमी म्हणजे 100वर 15 कमी, अर्थात 85 छेदस्थानी 100 हा 15% खप कमी. ओके, ही अशा पद्धतीची मांडणी. इथं 100ला 100 गायब लेकरांनो, 25 चूक 100, 25 पाचा 125. आता 5 गुणीला 85 भागीला 4 आणि अंशातील हा गुणाकार पाचा पाचा 25, 2 पाचा 8 40 आणि 2 42 छेदस्थानी 4 आणि हा भाग जातो लेकरांनो 106.25. म्हणजे एक गोष्ट क्लिअर की पूर्वीची पूर्वीची 100 रुपये ही तिकिटांची रक्कम, तिकिटांची काय हो रक्कम आता नवीन बदलामुळे 106.25 रुपये एवढी झाली. लक्ष द्या. तर प्रश्न असा की उत्पन्नात शेकडा वाढ किंवा घट किती? शेकडा वाढ म्हणून आपण इथं 100 ही संख्या घेऊन समीकरण स्वरूप मांडणी केली. 106 मधून 106.25 मधून ही पूर्वीची तिकिटांची रक्कम 100 वजा करा, हे उत्तर 6.25% वाढ असं येताना दिसते आणि हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर आहे. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर अर्थात उत्पन्नात शेकडा वाढ झाली आणि 6.25% वाढ झाली, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, किती टक्क्यांनी कमी, किती टक्क्यांनी जास्त, तसेच शेकडा वाढ, शेकडा घट ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्यास संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.